पूर्वी कसं भाकरी झाली की त्याच बिडाच्या तव्यावर भाजी केली जायची, अगदी त्याच पद्धतीने मी भाकरी झाल्यानंतर मस्त अशी चमचमीत गवारीची भाजी करणार आहे. आणि जर कोणाला गवारीची भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. दोन घास जास्तच खाल, तोंडाला चव नसेल तर चवही येईल आणि अगदी रोज या पद्धतीनेच गवारीची भाजी करून खाल. अगदी कमी साहित्यात चमचमीत आणि झणझणीत अशी गावरान पद्धतीची गवारीची भाजी आज तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, करूया का सुरुवात? गवारीची भाजी दोन पद्धतीची असते. गावठी गवार आहे ती नाही मी घेत आहे, साधी गवार आहे तीच घेतलेली आहे. या गवारीला का जास्त नार वगैरे नसतात. तुम्ही ही गवार चिरूनही घेऊ शकतात. मी मोडून घेतलेली आहे. मोडून घेतलेल्या गवारीला चव मात्र भन्नाट. माझ्या या पद्धतीने जर गवारीची भाजी खाल तर नॉनव्हेजही विसराल. कमी साहित्यात अगदी झणझणीत आणि चरचरीत. ते भाकरी झाल्यानंतर त्याच बिडाच्या तव्यामध्ये मी गवार सगळी स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकली. गवार कोरडी होईपर्यंत, डाग पडेपर्यंत छान अशी परतून घेतली. गवार या पद्धतीने छान अशी भाजली की गवारीची चव मात्र छान होते भाजीमध्ये. गवार आपण धुवून टाकली होती तव्यामध्ये भाजण्यासाठी, धुवून नितळून टाकली आहे तरी पण ती ओलसर आहे, ती पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. पूर्णपणे कोरडी झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपल्याला एक मिनिटभर डाग पडेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्वी कसं बिडाच्या तव्यावरती भाकरी केल्या की त्याच तव्यावर लगेचच भाज्या परतल्या जायच्या. अगदी कोणत्याही भाज्या असू देत, बिडाच्या तव्यावर खूपच छान होतात, चविष्ट होतात. इथे गवारीमध्ये मी एक पळी तेल घातलं आणि एक मिनिटभर आपल्याला छान आता डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ह्या भाजण्याच्या प्रोसेसमध्येच अर्धी गवार इथं शिजली जाते. गवार भाजतानाच आपल्याला इथे अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे गवारीची चव अप्रतिम लागते भाजीमध्ये. गवारही छान अशी भाजली जाते. अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटं गवार आपली छान भाजून झालेली आहे. आता ही बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आपल्याला. गवारीची भाजी करण्याचे भरपूर पद्धती आहेत. माझ्या चॅनलवर गवारीच्या भाजीच्या भरपूर रेसिपी मी अपलोड केल्या आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने केलेली गवारीच्या भाजीची रेसिपी तुम्ही नक्की पहा. माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळी आणि परिवाराला नक्की शेअर करा. भाजून घेतलेली सगळी गवार मी तव्यामधून काढून घेतली एका बाउलमध्ये आणि त्याच तव्यामध्ये आता भाजी करण्यासाठी 2 पळी तेल घातलेलं आहे. एक चमचाभर होईल इतपत हाताच्याच अंदाजाने जिरं घातलं आणि जिरं फुलल्यानंतर इथे 2 मीडियम साईजचे कांदे मी बारीक चिरलेले घातलेले आहेत. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी काही वेळ लागत नाही. बिडाचा तवा खूप तापलेला असतो, त्यामुळे पटकन परतला जातो. आपल्याला इथे कोणतंही वाटण वगैरे काहीच घालायची गरज नाही. अगदी कांदा टोमॅटोवर ही भाजी आपल्याला करायची आहे. कांदा परतून घेतल्यानंतर 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरलेले यामध्ये टाकले, तेही छान असे परतून घेतले तेल सुटेपर्यंत. मगाशी गवार भाजून घेतली त्यावेळेला आपण अर्धा चमचा मीठ घातलं होतं, त्याच अंदाजाने इथे आता परत अर्धा चमचा मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो छान विरघळण्यास म्हणजेच मऊ होण्यास मदत होते. मीठ घातल्यानंतर 1 मिनिटभर परतून घेतलं. सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट ऑफिसच्या किंवा मुलांच्या टिफिनसाठीही ही भाजी बनवू शकता तुम्ही. कांदा टोमॅटो 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकली आहे.
2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी चटणी, घरची चटणी इथे मी टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या घरचा वापरण्यातला साठवणीतला कोणताही मसाला म्हणजे चटणी ते टाकू शकता. तुम्हाला तिखट जेवढं आवडतं त्या प्रमाणात तुम्ही इथे टाकू शकता चटणी. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचाभर मी घरी बनवलेला किचन किंग मसाला टाकला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा इथे 1 चमचाभर किचन किंग मसाला टाकू शकता. आणि जर तुम्ही भाजीमध्ये मिरची पावडर वापरत असाल तर 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा गरम मसाला मात्र यामध्ये टाकायला विसरू नका. सगळे मसाले घातल्यानंतर 1 मिनिटभर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि यामध्ये आता आपण मगाशी परतून घेतलेली सगळी गवार टाकायची आहे. मसाल्यांमध्ये गवार 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. मगाशी आपण तेला मिठामध्ये गवार छान अशी भाजून घेतली, त्या प्रोसेसमध्ये ती अर्धी गवार शिजली आहे. तर यामध्ये आपल्याला 1 वाटीभर पाणी घालायचं आहे. आपल्याला सुकी भाजी करायची आहे गवारीची, त्यामुळे गवार शिजण्यासाठी 1 वाटीभर पाणी पुरेसं आहे. जर तुम्हाला ऑइल फ्राय म्हणजे गवारीच्या भाजीमध्ये पाणी न घालता भाजी जर पाहिजे असेल, मंद आचेवर झाकण ठेवून 1 मिनिटभर भाजी ही शिजवून घेऊ शकता तुम्ही पाणी न घालता. छान शिजते, पण मला थोडी रसरशीत हवी होती म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे. आणि जर तुम्हाला गवारीची रस्सा भाजी हवी असेल तर पाणी तुम्ही अजून यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने थोडं पाणी वाढून तुम्ही रस्सा भाजीही करू शकता. दुपारच्या जेवणामध्ये वरण वगैरे काही करायचा कंटाळा आला असेल तर एकच भाजी अशी करून तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता. गवारीची रस्सा भाजी ही खूप छान लागते. 1 वाटी गवार शिजले एवढं पाणी घातलं आणि मंद आचेवर झाकण ठेवून आता आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. बघू शकता गवारीची भाजी छान शिजून गवारीला मस्त असा कड आला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये कोणतीही डाळ, मसूर डाळ, तूर डाळ किंवा चणा डाळही घालू शकता. डाळ गवारीची भाजी ही खूप छान लागते. काही न घालता अशीच ही भाजी खूप छान लागते. पण मी इथे आज शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. भाजलेला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट 3 चमचा एवढा होईल एवढा हाताच्याच अंदाजाने घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर इथे तुम्ही ओल्या खोबऱ्याचा चव किंवा सुक्या खोबऱ्याचा किसही घालू शकता किंवा नाही घातलं तरीही काही हरकत नाही. शेंगदाण्याचा कूट घातला, 1 मिनिटभर छान असं परतून घेतला. आता मंद आचेवर झाकण ठेवून आपल्याला 1 मिनिटभर भाजी छान शिजवून घ्यायची आहे. यातली गवार तर एक वाफ काढली तेव्हाच आपली शिजली आहे. फक्त शेंगदाणे घातल्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत गवारीला 1 मिनिटभर शिजवून घेतलेला आहे. मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी गवारीची भाजी आपली तयार झाली आहे. आणि जर कोणी गवारीची भाजी खात नसाल तर या पद्धतीने एकदा करून खाऊन बघा, मग तुम्ही सांगा मला, एक नंबर भाजी लागते. गरमागरम तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातासोबतही खूप छान लागते. आणि अशा पद्धतीने बिडाच्या तव्यावर केलेली भाजी अप्रतिमच लागते, चवही खूप छान येते भाजीला. आणि अगदी झटपट कांदा टोमॅटोमध्ये केलेली ही गवारीची भाजी, जास्त काही वाटण वगैरे घालायची काहीच गरज नाही. तर मंडळी, ह्या पद्धतीने केलेल्या भाजीची चव मात्र मिस करू नका.
या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अर्थातच रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना आणि तुमच्या परिवाराला शेअर करायला विसरू नका. महालक्ष्मी किचनला सपोर्ट करा. पूर्ण रेसिपी मराठमोळी आणि पारंपरिक पद्धतीने केलेले आहेत. आणि भेटूयात अशा छान छान रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.